तर हे पहा, अगदी सुंदर असा हा होतो. हे पहा, आणि तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा हा झालेला आहे. आज आपण सुंदर असा ब्रेड घरच्या घरी बनवणार आहोत. तर इथे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये हे गरम पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हे दोन चमचे साखर घालून घेते आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर साखर यामध्ये विरघळली पाहिजे. तर साखर विरघळली आहे आणि आता यामध्ये आपण ड्राय ईस्ट घालणार आहे. तर हे पहा, हे असं मार्केटमध्ये मिळतं. तर हे इथे मी आपल्याला पाणी चेक करायचं आहे की खूप जास्त गरमसुद्धा नाही आहे आणि खूप थंडसुद्धा नाही आहे. तर अगदी आपण बोट सोसवेल एवढं घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी दोन चमचे हे ईस्ट घातलेलं आहे. तर हे मार्केटमध्ये अगदी इझिली असं मिळतं आणि हे मिक्स करूया. आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनटं साईडला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण आटा मळून घेऊया. तर इथे मी मैदा घेते आहे. मी हा दोन कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथे अर्धा मैदा आणि अर्धा आटा म्हणजे गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आणि इथे मी एक चमचा मीठ घालते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित करायचं आहे. आणि यामध्येच मी इथे दोन टेबलस्पून बटर घातलेला आहे. बटरने अगदी चव खूप छान अशी येते. मार्केटमध्ये मिळतात त्यामध्ये तेल वगैरे असं घातलेलं असतं. तर हे मिक्स करून घेऊया.
आपले हे ईस्ट अशा प्रकारे फर्मेंट झालेलं आहे आणि हे पहा अशा प्रकारे हे होतं. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे छान फर्मेंट व्हायला हवं. तर हे आपण आता या पिठामध्ये घालून घेऊया आणि हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाण्याचा सुद्धा वापर करू शकतो, पण आपण घरूनच घर घरी बनवतो म्हणून आपण इथे दुधाचा वापर करणार आहेत. अगदी थोडं दूध घातलेलं आहे आणि दूध घालून मळून घेऊया. तर हे पहा, मी हे अर्धा कप दूध घेतलेलं होतं आणि त्यापैकी मला एव एवढं दूध लागलेलं आहे. अगदी थोडंसं वापरून एक ते दोन चमचे दूध राहिलेलं आहे. अच्छा, असं मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अगदी फ्लॅट प्लॅटफॉर्मवर तुम्ही केलं तरी चालू शकतं. कसं ते मी दाखवते. तर माझ्याकडे असा हा प्लॅटफॉर्म आहे, तर त्यावर अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. अगदी सात ते आठ मिनटं छान हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि अगदी हे सुरुवातीला केलं तेव्हा तुटत होतं, पण हे पहा अशा प्रकारे याला अशी तार पकडलेली आहे, मेलसुद्धा आलेला आहे. हे पहा, तर हे पहा अशा प्रकारे हा गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा थोडंसं बटर लावून फर्मेंट करायला ठेवायचा आहे आणि हे आपल्याला आता तीन तास फर्मेंट करायला ठेवायचा आहे. याला वर मी झाकण ठेवून आता तीन तास ठेवते. हे तुम्ही कपड्यामध्ये सुद्धा गुंडाळून ठेवू शकता किंवा अंधाऱ्या जागेवर ठेवलं तर लवकर फर्मेंट होईल. हे पहा, आपण हे तीन तास ठेवलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता किती तिप्पट चौपट असं फुललेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा. आणि अशा प्रकारे हे व्हायला पाहिजे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असं हे झालेलं आहे.
आता आपल्याला परत याला थोडंसं बटर लावून आपण हे मळून घेऊया. हे पहा, आणि अगदी सॉफ्ट असं हे झालेलं आहे. हे पहा, यामध्येच आपण मळून घेऊया. गार्लिक ब्रेड बटर, तुम्ही गार्लिक ब्रेड, ब्रेड पाव अशा प्रकारे खूप साऱ्या रेसिपी बनवू शकता. हे पहा, अशा प्रकारे. तर आपण याचा आता एक बनवून घेऊया. तर हे पहा, हे सुद्धा आपण थोडेसे त्यापेक्षा हे गोळे थोडे मोठे केलेले आहेत, तर ते सुद्धा आपण अशाच प्रकारे प्लेटमध्ये ठेवून घेऊया. दुसरं जे आपलं पीठ होतं तर त्याचे आपण असे मोठे जे गोळे केलेले होते तर वीस मिनटं मी साईडला ठेवले होते आणि हे पहा किती सुंदर असे हे डबल झालेले आहेत. तर याला थोडासा बटर लावून घेऊया. तर हे पहा, कढईमध्ये मी हे मीठ ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ही प्लेट ठेवते आणि आपण आता हे बेक करून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे हे झालेलं आहे आणि आता हे आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी बेक करायला ठेवूया. तर हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे आपले हे पाव तयार झालेले आहेत. हे पहा, आणि अगदी छान असे झालेले आहेत. हे पहा, बेकसुद्धा अगदी व्यवस्थित झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असे झाले आहेत. जसे मार्केटमध्ये मिळतात त्याप्रमाणेच हे झालेले आहेत.
आणि हे पहा, तर किती सुंदर असे हे पाव तयार होतात आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्कीच बनवू शकता. आणि घरी बनवलेले म्हणजे आपण अगदी आपल्या घरच्या साहित्य आणि व्यवस्थित वापरलेलं असतं. तुम्ही एखाद्या प्रोग्रामसाठी सुद्धा हे बनवून ठेवू शकता. मुलांना टिफिनला वगैरे द्यायला तर अगदी छान आहे. आणि हे तुम्ही पावभाजी, मिसळ किंवा अगदी सँडविच वगैरे सगळं बनवायला सुद्धा अशा प्रकारे सुंदर असे हे पाव बनवू शकता.